Strustural audit च्या वादात मनपाचे सिद्धार्थ उद्यान बंद. दरमहा मनपाला 32 ते 35 लाखाचे नुकसान. सिद्धार्थ उद्यानाच्या प्रवेशद्वाराजवळील डोम सिमेंटची भिंत कोसळल्याने 11 जून रोजी दोन महिलांचा मृत्यू झाला होता. प्रशासनाने 7 दिवस उद्यान बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. महिना उलटला तरी वादग्रस्त डोमही मनपाने काढला नाही. Strustural audit चा अहवालही आला नाही. त्यामुळे उद्यानाच्या प्रवेशद्वाराला कुलूप आहे. उद्यान प्रवेश शुल्क आणि प्राणी संग्रहालयाच्या तिकिटापोटी मनपाला दरमहा छान महसूल प्राप्त होतो. या महसुलावर आता प्रशासनाला पाणी सोडावे लागत आहे. शहरात दररोज हजारो पर्यटक येतात. येणारे बहुतांश पर्यटक सिद्धार्थ उद्यान, प्राणी संग्रहालय पाहण्यासाठी हमखास जातात. शहरातील स्थानिक नागरिक कुटुंबासह मोठ्या संख्येने याच उद्यानात येत असतात. 11 जून रोजी वादळी वाऱ्यामुळे उद्यानाच्या प्रवेशद्वाराजवळील डोमला लागून असलेली सिमेंटची भिंत कोसळली. त्यामुळे दोन महिलांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर महापालिकेने BOT तत्वावर शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि प्रवेशद्वार उभारणाऱ्या कंत्राटदारावर गुन्हे दाखल केले. त्यानंतर मनपाकडून अन्य कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. Strustural audit साठी एक खासगी एजन्सी नेमली. या एजन्सीने भेट देऊन पाहणी केली. अहवाल अद्याप मनपाला प्राप्त नाही. दरम्यान प्रशासनाने BOT कंत्राटदाराला स्वतःहून डोम काढून घ्यावे असे निर्देश दिले होते. 2 आठवड्यापूर्वी डोम काढण्यासाठी तयारी केली. क्रेन मिळाले नाही म्हणून डोम काढला नाही. सिद्धार्थ उद्यानाची देखभाल नित्याने ठेवण्यासाठी दरवर्षी प्रशासनाला कोट्यवधी रुपये खर्च करावे लागतात. त्याचप्रमाणे 200 पेक्षा अधिक प्राणी प्राणी संग्रहालयात आहेत. त्यांची देखरेख, अन्नपाणी आदी बाबी कराव्या लागतात. उद्यान प्रवेश शुल्क आणि प्राणी संग्रहालय तिकिटामुळे प्रशासनाची तूट काही अंशी भरून निघते. मागील सव्वा महिन्यापासून उद्यान बंद असल्याने खूप तोटा प्रशासनाला सहन करावा लागत आहे. नागरिकातून मागणी आहे की डोम लवकरात लवकर पाडून सिद्धार्थ उद्यानाचे प्रवेशद्वार खुले करण्यात यावे. पर्यटकांचा हिरेमोड होत आहे.
हा जो पडलेला मलबा आहे, इथे दुकानं होती. हा जो रस्ता होता तो सेंट्रल बस स्टँडला जाऊन मिळणारा होता.